अनवा येथील कैलास बोराडे यांना चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. दरम्यान यातील आणखी एक आरोपी आणि उबाठा गटाचा भोकरदन तालुकाध्यक्ष नवनाथ दौंड अजूनही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान या दौंडला तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. शहरातील गांधी चमन येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. दरम्यान दौंडला तात्काळ अटक करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी मोर्चेकऱ्यांनी दिलाय. Tejwarta news network, Jalna.
Vanchit Bahujan आघाडीचा आज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनगर समाजाला न्याय, धनगर समाजाला न्याय, कैलास बोराडेंना न्याय, कैलास बोराडेंना न्याय. बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हमारे साथ हैं.
कुटुंबियांनी न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आपल्यासोबत त्यांचे कुटुंबीय आहे.
काय घटना घडली होती आणि अजूनही जे नवनाथ दौड यांना अटक नाही आहे?
ते त्यांनी मारहाण केली खूप. माझे छोटे छोटे मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय. अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे. त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.
कैलास बोराडेंना कोणी मारहाण केलेली आहे?
ते सोन्या दोडे यांनी मारहाण केली त्याच्या भावाच्या सांगण्यावरून.
कोणता हो? काय नाव?
नवनाथ दोडे याच्या सांगण्यावरून त्यांनी मग खूप मारहाण केली.
नवनाथ दौड यांच्या मुलींनी सांगितलं की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो आणि नवनाथ दौड यांचा त्यात कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही.
नाही, त्यांचं दोघांचं भावांचं बोलणं झालेलं आहे फोनवर एकमेकांशी. ते त्यांच्या सांगण्यावरून त्याचा एका महिन्यापूर्वी वाद झाला होता, त्या वादावरून त्यांनी मारहाण केली.
काय झालं होतं बरं वाद नेमका?
ते काही पाईपलाईनचा वाद झाला होता, ते त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच मारहाण केली त्यांना.
बरं, आता मागणी काय तुमची?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे एवढंच आम्हाला म्हणायचंय.
काय नाव आहे?
सुरेखा कैलास बोराडे.
मी समाधान गोविंदा बोराडे. माझ्या भावाला त्यांना पहिले एक दीड महिना झाला ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मध्यम भाग घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मधातून नका घेऊ, साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील, नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी त्याला बिबटे मारेले आणि आता समजून घ्या सोन्या अटक आहे, पण नवनाथ दौड पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकले राहतो, आमच्या जीवाला धोका कावा करू होऊ शकतो, तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो. तिचं गुंड राज चालू आहे, समजून घ्या कावा बी त्याला पटकन अटक व्हायला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे आणि आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
नवनाथ यांच्या मुलीने सांगितले की यामध्ये नवनाथ दौड यांचा कुठलाही हस्तक्षेप नाहीये आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो.
प्रयागराजला जायला होतो, पण त्याच्या फोन येईल त्याला त्याला तिथे असं पहिले मारेले ना, त्याला पहिले बी त्याला जे विचार गड्ड खणून गाडाचं बोलेल तो पहिले बी त्याला मारेले. त्याच्या फोनशिवाय सोन्या काहीच करू शकत नाही. त्याच्या पाठिंबा होता म्हणून त्याला इथले चटके देऊ शकला. माणूस कुत्र्यावर इथलं तर मान चटके देऊ शकत नाही, त्याला कसं इथलं देऊ शकला मग चटके असं. त्याला फक्त नवनाथ दौड अटक व्हायला पाहिजे आजचं काल, नाही तर मग आम्ही इथे येऊ तहसील याच्यात जाऊन फाशी घेऊ शकतो, काही करून मरू शकतो. ते आम्हाला न्यायाने भेटला तर पहिला नवनाथ दौड आजच्या काल अटक झाला पाहिजे.
काय नाव आपलं? काय नाव आपलं?
समाधान गोविंदा बोराडे.
सांगितलं आहे की हे जे प्रकरण आहे, प्रकरणामध्ये जे पीडित आहे, पीडितांना हॉस्पिटलमध्ये जे DCM आहे एकनाथ शिंदे त्यांनी अंजली दमानियाच्या सांगण्यावरून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट केलं असं अंजली दमानिया म्हणाले. कसं पाहता?
अंजली दमानिया या फार मोठ्या नेत्या आहेत, फार मोठ्या समाजसेविका आहे आणि कुणाचं तरी काहीतरी ऐकून कसले तरी आरोप, कसल्या तरी वल्गना, काहीतरी चुकीचे भाष्य करत असतात. त्यांनी प्रॉपर माहिती घ्यावी. मी 5 दिवसापूर्वी ज्यावेळेस कैलास घाटीमध्ये ऍडमिट झाला, मी दुसऱ्या दिवशी घाटीमध्ये गेलो आणि तिथं त्याच दिवशी सांगितलं की मी कैलासला या ठिकाणाहून खाजगी दवाखान्यात नेणार आहे, सरकारी दवाखान्यामध्ये इलाजाची सुविधा चांगली नाही. त्यानंतर परवा मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, माझे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत, मी स्वतः तिथून कैलासचा विरोध होता या गोष्टीला. कैलासचं म्हणणं होतं मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसे नाही साहेब. त्याला म्हणलं कैलास तू पैसे चिंता करू नको, पैसे आम्ही वर्गणी जमा करू, कमी पडले तर मी देईल, तू टेन्शन घेऊ नको. हे 4 दिवसापासून कैलास म्हणत होता. परवा सुद्धा त्याला काढला, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी 1 महिना लेट बरा होईल. पण डॉक्टरांनी सांगितलं त्याच्या जीवाला धोका आहे, उगं रिस्क नको, म्हणून त्याला शिफ्ट केलं जे जे हॉस्पिटल, जे जे प्लस हॉस्पिटल संभाजीनगर. त्यानंतर या राज्याचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा फोन आला आणि त्यांनी या कैलासच्या सर्व उपचाराची जबाबदारी घेतली. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो. त्यांना सुद्धा कोणीतरी काहीतरी चुकीची माहिती सांगितली, हरकत नाही, आपल्या तो मुद्दाच नाहीये. आपला मुद्दा असा आहे की कैलासला योग्य उपचार मिळणं, त्यांना लवकर बरा होणं आणि कैलासला ह्या ज्या मरण यातना, ज्या अत्यंत वेदना, दुःखदायक वेदना ज्यांनी दिल्या त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर होणं.
काय हे जे आरोपी आहे नवनाथ दौड यांना आता स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून एक स्टेटमेंट दिलेलं आहे, मी या घटनेच्या प्रकरणामध्ये न होतो, माझ्यावर राजकीय हेतूने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता राजकीय हेतू वगैरे आता हे आरोपी आरोपी ते बोलणार आहे. आता त्यांच्या बोलण्यात किती तथ्य आहे आणि फिर्यादीच्या आरोपात किती तथ्य आहे हा तपासाचा भाग आहे. ते पोलीस डिपार्टमेंट पाहिजे. आणि पोलीस डिपार्टमेंट करतंय काय? आज दौड नवनाथ दौड हे महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार, गृहमंत्री त्यांचा, पोलीस खातं त्यांचं. ते ज्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्याचं म्हणतात तिथं सरकार भाजपचं, पोलीस त्यांचे. ज्या मध्य प्रदेशमध्ये शेवटचं लोकेशन मिळालं ते राज्य भाजप सरकारचं, पोलीस त्यांचे. म्हणजे सरकारला हे लवकर अटक करून आम्हाला न्याय द्यायचा नाहीये. आज हे सगळे लेकरं बाळं याचा परिवार उन्हाताना तिथं मोर्चा काढायला आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरात मोर्चे निघाले पाहिजे, सामाजिक वातावरण खराब झालं पाहिजे असं सरकारला वाटतंय का? म्हणजे भांडल्यावरच न्याय मिळतो का? आम्ही जी न्याय मागणी आहे ती का मिळत नाहीये? तो काय पाकिस्तानात जाऊन लपला का? जर तो आरोपी असेल पोलिसांनी हे सांगावं की तो आरोपी नाहीये, सोडून देऊ आम्ही विषय. आणि तो जर आरोपी आहे तर त्याला अटक करा. कशाला आम्हाला उन्हातानात बेजार करता? कशाला आम्हाला संघर्ष करायला लावता? उद्या जर या रस्त्यावरच्या संघर्षामध्ये काही कमी जास्त झालं, लोकांनी जर कायदा व सुव्यवस्था हातात घेतली, या जबाबदार कोण? प्रशासनाची जबाबदारी नाही. गृहमंत्री काय करताय आपण? माझी नम्र विनंती आहे गृहमंत्र्याला, या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला मोर्चे काढायला लावू नका, आम्हाला उन्हातानात तपवू नका, आमच्या हातात कायदा घ्यायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. महाराष्ट्र शांत आहे, शांत राहू द्या, आरोपीला अटक करा, गुन्हा असेल तर अटक करा, नसेल तर सोडून द्या, त्यातही आमचं काही म्हणणं नाही, जबरदस्ती काही नाहीये. पण तुम्ही खेळवता कोणाला, कशासाठी खेळवता हा आमचा प्रश्न आहे.
काढलाय, प्रशासनाकडे तुम्ही निवेदन दिलात, तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुमची पुढील दिशा काय राहणार आहे?
आज वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं आम्ही आज हा खरं तर छोटासा मोर्चा म्हणावा लागेल, हा म्हणजे ट्रायल आहे. येणाऱ्या काळात आज आम्ही जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी सर्व विषयावर चर्चा केली, ज्यामध्ये कैलास बोराडे यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे, ज्यामध्ये जेवढे लोक होते सळईनं चटके देणाऱ्यापासून तर तिथं पकडणारे असतील, बग्याची भूमिका घेणारे असतील, व्हिडिओ शूटिंग करणारे असतील आणि त्यांचा मुख्य आका नवनाथ दौड जो कुठंतरी सांगितलं की याच्यामध्ये प्रयागराजला जाऊन लपलेला आहे. आता प्रयागराज काही याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये नाही, ते मध्य प्रदेशमध्ये आहे. या राज्यामध्ये BJPचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये BJPचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये BJPचं आहे. त्यामुळं सरकारला जर त्याला सापडायचं असेल तर काही वेळ लागणार नाही. त्यामुळं सरकारने कुठलाही त्याला विलंब न लावता तात्काळ नवनाथ दौडला तात्काळ अटक करावी आणि तो प्रमुख सूत्रधार, प्रमुख आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वच 20, 25, 30, 50 काय जेवढे आरोपी व्हिडिओमध्ये सापडते या सर्व लोकांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण ही संघटित गुन्हेगारी आणि अतिशय गरीब 1 एकर जमीन असणाऱ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणारं हे षडयंत्र आहे, ज्यामुळं या सर्व लोकांना म्हणजे तात्काळ अटक करून यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय पर्याय नाही, तरच त्या कुटुंबाला न्याय मिळेल. आणि येणाऱ्या काळात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सुद्धा सांगितलं आहे, त्या कुटुंबाला आपल्याला हॉस्पिटलचा खर्च असेल, त्यांच्या कुटुंबाला येणाऱ्या काळात 2 कोटीसुद्धा म्हणजे रुपये दिलेले सुद्धा कमी आहेत, कारण की ते तरुण आता काम करू शकणार नाही. ज्या माणसाचं कुटुंब उदरनिर्वाह स्वतःच्या कष्टावर चालतं त्या माणसाचे हातपाय पूर्ण डाग दिल्याने संपुष्टात आले, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना कुठलंही म्हणजे कष्टाचं काम जमणार नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम या राज्य सरकारने केलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात अगदी थोड्या दिवसात सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला, आम्ही 10 तारखेला हाच मोर्चा 10ला ठरवला होता, पण आम्ही लवकर सुरू केला, परंतु आम्हाला जर 10-12 तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर नक्कीच 15 तारखेच्या असा उद्रेक या जिल्ह्यामध्ये झालेला दिसेल आणि प्रचंड असा 2024 24 जानेवारी 2021 प्रमाणे ओबीसींचा, दलित मुस्लिम ओबीसींचा सर्व असा सकल सगळ्यांचा मोर्चा इथं तुम्हाला पाहायला मिळेल.
अर्धा तास चर्चा केली, अत्यंत साधक बाधक त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी आत्ताच आम्हाला एक माहिती दिली की पुन्हा एकदा 2 आरोपी त्याच्यामध्ये त्यांनी पकडलेले आहेत. आम्ही मागणी केलेली आहे की कैलास बोराडेला जे त्या ठिकाणी मारहाण करणारे लोक आहेत त्यांना मोका त्या ठिकाणी लावावा, त्यांना तात्काळ त्या ठिकाणी राहिलेले आरोपी अटक करावेत. आमचे अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ती संख्या अधिक आहे, 50 बरोबर ती संख्या जाईल आरोपींची, कारण त्या व्हिडिओमध्ये जितके दिसत आहेत तितक्या सगळ्यांना आरोपी करण्याची मागणी आमची त्या ठिकाणी झालेली आहे. साहेबांनी सुद्धा सांगितलं की CDRपेक्षाही अधिक जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्या आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही काही टीम नियुक्त केलेल्या आहेत ज्या आरोपींच्या शोधात त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. पोलिसांनी सुद्धा काही टीम्स त्या ठिकाणी तयार केल्यात ज्या आरोपींना त्या ठिकाणी अटक करणार आहेत. आमची त्या ठिकाणी सविस्तर कलेक्टरची चर्चा झाल्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की या कुटुंबाला जे त्याचा त्या ठिकाणी ट्रीटमेंट चालू आहे, जे त्याचा त्या ठिकाणी उपचार चालू आहे, तो उपचार त्यांचा खाजगी हॉस्पिटलमध्ये करावा, त्याला ते आर्थिक मदत जी लागणार आहे ती त्यांनी करावी आणि त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी आमची वंचित बहुजन आघाडी आणि OBC नेत्यांची मागणी आहे की त्यांना 2 करोड रुपये त्या ठिकाणी एक व्यक्तिगत स्वरूपामध्ये देण्यात यावे, कारण त्यांना आता काम करणं वर्ष 2 वर्ष शक्य होणार नाही. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर आम्हाला थोडं समाधान वाटलेलं आहे, परंतु तरीसुद्धा जर काही लवकरात लवकर जर त्यात आरोपी अटक केले नाही, जो मुख्य आरोपी आहे, जो सूत्रधार आहे तो नवनाथ दौड याला सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब अटक झाली पाहिजे, नसता आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी आश्वस्त करून आलेलो आहोत.